नमस्कार, मी रेखा पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे रेकीचा मला आलेला अनुभव. ह्या अनुभवामध्ये मी तुम्हाला सांगू शकते की साधारण एक 2.5 वर्षापूर्वी एक फोन आला होता की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एक बाई होत्या आणि त्यांनी फोन केला, त्या माझ्या ओळखीच्याच होत्या आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्या मिस्टरांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे. तर त्यांच्या ऑफिसच्या कामासाठी ते गुजरातला गेले होते आणि तिकडनं आल्यानंतर त्यांना नॉर्मल जसं आपल्याला वातावरण बदललं की थोडं आपल्याला बरं वाटत नाही किंवा त्रास होतो, त्या टाईप त्यांना त्रास व्हायला लागला आणि नंतर त्यांना घरातलेच ते औषधं घ्यायला लागले, पण त्यांना जाणवलं की 2 दिवसांनी त्यांना ताप आणि खोकला एकदम वाढला. तर पुण्यामध्येच ते राहणारे आणि मग त्यांना नॉर्मल त्यांना ज्या 3 दिवसाचे अँटीबायोटिक असतात तो कोर्स वगैरे दिला, तो त्यांचा कोर्स झाला, पण त्यांचा काही ताप उतरायला तयार नाही आणि खोकला पण त्यांना येत होता. तर त्यांना ॲडमिट केलं. तर त्यांची मिसेस ती माझ्या ओळखीची, तिने मला फोन केला आणि सांगितलं की तुमचं मी बघितलं स्टेटस वगैरे आणि तुम्ही रेकी करता, तर तुम्ही माझ्या मिस्टरांना रेकी द्याल का? तर मी लगेच त्यांचा फोटो मागवला. जेव्हा आपलं हिलिंग असतो तेव्हा आपण फोटो मागवतो, मग त्यांना नक्की काय त्रास होतोय काय नाही, त्यांचं एज वगैरे असं सगळं घेतो आपण आणि रेकी हिलिंग ग्रुपला आपण रेकी द्यायला लागतो. त्या प्रकारे आपण ग्रुप हिलिंग द्यायला लागलो. रेकीची सुरुवात झाली, 1 दिवस झाला, 2 दिवस झाला. 2 दिवसांनी मला आमच्यामधलीच एक रेकी मास्टर, तिने मला सांगितलं की मॅम मला असं वाटतंय की ते छान ते बरे होऊन ते घरी येणार आहे. तर मलाही आणि जाणवलं की नाही, हे व्यवस्थित आहेत, ओके आहेत, त्यांचे चक्र आता छान काम करतात. आणि त्याच्या नेक्स्ट डेलाच आम्हाला कळालं की त्यांचं व्हेंटिलेटर काढलं. त्यांना व्हेंटिलेटर लावलेलं होतं आणि व्हेंटिलेटर त्यांचं काढलं. आणि मग एक साधारण 3 ते 4 दिवसांनी नॉर्मल रूममध्ये त्यांना शिफ्ट केलं आणि ते बरे झाले. तर त्यावेळेस ते बरे होऊन मग नंतर काही दिवस आम्ही त्यांना अजून रेकी देत होतो आणि छान त्यांचं एजही जास्त नाही, एक 40 ते म्हणजे 45-46 वगैरे असं त्यांचं वय असेल. आणि त्या ह्याच्यात म्हणजे सहसा आपण म्हणतो की तरुण लोकांना कधी काही होत नाही किंवा त्रास वगैरे, पण ह्यावेळेस त्यांना इतका त्रास झाला की त्यांना डायरेक्ट म्हणजे आधी ताप वगैरे येऊन मग सर्दी खोकला, मग कफ खूप वाढला आणि मग त्यांना ICUमध्येच ठेवायला लागलं होतं. पण रेकी शक्तीने इतकं छान त्यांच्यावर काम केलं की ते त्या याच्यातनं बाहेर आले आणि मग नॉर्मल झाले ते. आणि नंतर छान ते 15-20 दिवसांनी वगैरे छान ऑफिसला पण जायला लागले. तर असे हे वैश्विक शक्ती, त्याचे आशीर्वाद त्यांना मिळाले. आणि हा एक विश्वास म्हणजे त्यांची जी मिसेस होती तिला आमच्यावर असलेला विश्वास, त्या विश्वासावरच आत्ता एक 2 महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे.
तिच्या मिस्टरांना परत बरं नव्हतं आणि तिने आम्हाला फोन केला की मॅम, माझ्या मिस्टरांना रेकी द्यायची. तर तिला मी विचारलं की काय त्रास होतो आहे काय नाही. तर त्यांना त्रास असा नाही, पण त्यांना झोप लागायची नाही आणि त्यांना ताप यायचा आणि रात्री त्यांना लवकर झोप पण नाही लागायची. तर एक प्रकारची काहीतरी एन्झायटी होती त्यांना, एन्झायटीचा पण त्रास होता आणि झोप पण येत नव्हती. तर त्या वैश्विक शक्तीची जादू अशी व्हायला लागली की त्यांना आपण रेकी हिलिंग ग्रुपमध्ये परत रेकी द्यायला लागलो आणि रेकी द्यायला लागल्यानंतर त्यांना पहिलं चांगली गोष्ट काय झाली तर त्यांना छान झोप यायला लागली. रेकी शक्ती जेव्हा काम करायला लागते तर सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीला छान झोप यायला लागते. अशी ही फक्त त्या व्यक्तीचा म्हणजे घेणाऱ्या व्यक्तीचा पण या वैश्विक शक्तीवर विश्वास पाहिजे. बघा, अदृश्य रूपातली ही शक्ती आणि ती आपल्याला आशीर्वाद देत असते आणि जेव्हा चांगल्या मनाने आपण तिचा स्वीकार करतो तेव्हा ती भरभरून आपल्याला द्यायला लागते. तर अशी ही वैश्विक शक्ती आणि ती त्यांना आम्ही रेकी देत होतो ते अगदी व्यवस्थित त्यातनं बरे झाले. काही कारणामुळे आपण त्यांचं नाव सांगू शकत नाही, कारण बऱ्याच लोकांना असं असतं की नाही आमचं नाव प्लीज सांगू नका, डिस्क्लोज करू नका. तर त्यांना आम्ही साधारण एक आठवडाभर आम्ही त्यांना रेकी दिली. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्यांना मिळाले, जसे आधी मिळाले होते 2.5 वर्षापूर्वी आणि मग आत्ताही त्यांना मिळाले आशीर्वाद. त्यांना छान झोप लागायला लागली, जो ताप वगैरे येत होता, इन्फेक्शन जरासं झालेलं होतं तेही त्यांचं गेलं आणि त्यातनं ते पूर्णपणे बरे झाले. तर अशी ही वैश्विक शक्ती आणि तिचं कनेक्शन आहे दैवी शक्तीशी पण. तर अशा ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत राहो ही माझी मनापासून इच्छा. दत्तगुरू माऊलींचे आशीर्वाद मला जाणवत आहेत आणि दत्तगुरू माऊलींचेच श्लोक म्हणजे दत्त बावन्नी. तर माझ्या पीस रेकी फॅमिलीत सगळ्यांना माहिती आहे की मी सांगत असते की सगळेजण दत्त बावन्नी जी गुजराती रंगावधूत स्वामींनी जी रचलेली आहे ती दत्त बावन्नी नक्की सगळ्यांनी रोज वाचत जा आणि त्याचे खूप छान असे फायदे आहेत. बऱ्याचदा आम्ही रेकी हिलिंग करताना पण आम्ही दत्तगुरूंचं स्मरण करत असतो आणि ती दत्तबावांनी जर तुम्ही रोज तुमच्या वाचनात ठेवली तर त्यांचे आशीर्वाद तुम्हाला जाणवतात. फक्त तुमच्या तशा भावना पाहिजे, त्या भावनेने तुमची रोजची पूजा झाली की लगेचच तुम्ही ती दत्तबावांनी वाचायला पाहिजे. तर असे दत्तगुरूंचे आशीर्वाद आपल्या पीस रेकी फॅमिलीतल्या सगळ्यांना जाणवत आहेत आणि फॅमिलीमध्ये त्यांच्या अटॅच असलेले नातेवाईक वगैरे त्यांना पण ते आशीर्वाद मिळतात. तर असे वैश्विक शक्तिरूपी दत्तगुरूंचे आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत राहो, सगळ्यांचे कल्याण हो.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.